प्रणाम. नेने साहेब दिल्लीवरून आले आणि दिल्लीची एक एक खबरबात ते सांगत होते. त्याच्यामध्ये उपराष्ट्रपती धनखड यांची हकालपट्टी, उपराष्ट्रपती असल्यामुळे त्यांचा मान राखला पाहिजे म्हणून फुल्या फुल्यावर फुल्या फुल्या मारून कसं हकललं वगैरे त्याची हकीकत त्यांनी जी सांगितली, असा असा दबकलोच अक्षरशः. म्हटलं काय सांगताय? ते म्हणे हो हे असं आहे आणि असं असं झालं होतं वगैरे वगैरे. मी म्हटलं थांबा थांबा थांबा, आता हे सगळं आहे ना तुम्ही आपल्या ह्यांना प्रेक्षकांना दर्शकांना सांगूया. याचं कारण इतकं खळबळ, मी मीडियामध्ये सगळा तो विषय फॉलोअप केलेला आहे, दैनिकांमध्ये केला आहे, चॅनलवर केला आहे, विशेषतः यूट्यूबमध्ये पण पुष्कळ आले त्याच्यावर. पण मला असं वाटलं की यांनी जे काय माहिती नेहमीप्रमाणे आत घुसून आणलेली आहे दिल्लीवरून, तर ती काय एकदम रहस्य पट वगैरे सगळे फिके पडतील. सर आता मी थोडं थोडं बोलेन मधून, पण सूत्र तुमच्या हाती देतोय, होऊन जाऊ दे.
थत्ते साहेब, गेल्या आठवड्यामध्ये दिल्लीतली ही मला वाटतं सगळ्यात मोठी राजकीय घडामोड होती की देशाचा उपराष्ट्रपती दिवसभर संसद अटेंड करतो, संसदेचं कामकाज अटेंड करतो आणि संध्याकाळी आपला राजीनामा सादर करतो, सांगत की मला डॉक्टरांनी माझ्या तब्येतीची काळजी घ्यायला सांगितली आहे आणि तब्येतीची काळजी सर्वप्रथम, इतर सगळे विषय गौण, म्हणून मी माझा राजीनामा देतोय.
घडामोडी
आता हे जेव्हा कारण पुढे आलं तेव्हा जे लोक भारतीय राजकारण आता आपल्यासारखे भरपूर दिव वर्ष फॉलो करतायत, लगेच त्यांना कळलं असणार की हा घेतलेला राजीनामा आहे, ह्यांनी काय मनापासून हा दिलेला नाही आहे. आणि त्या इथे सही अगदी खरं आहे.
कागद ठेवून इथे असं का
आणि त्याच्यानंतर मोदींचं एक ट्विट आलं, म्हणजे अतिशय पूर्वी जे आपण म्हणायचो ना की स्ट्रिक्ट आपल्याला शिक्षक मिळायचे, खडूस म्हणतो होतं, तर एखाद्या खडूस माणसानी दुसऱ्याबद्दल लिहावं तर तशा एक अतिशय चार वाक्यांचं त्यांचं एक जे कर्ट असं जे ट्विट होतं, त्याच्यावरनं पण लक्षात आलं की धनखडांच्या बाबतीमध्ये काहीतरी भयंकर घडलेलं असावं आणि ते भयंकर घडलेलं असल्यामुळे त्यांनी राजीनामा दिलाय किंवा त्यांच्याकडनं राजीनामा घेतलाय.
खडूस खडूस कर्ट एकदम. हम्म.
आता खरं म्हटलं तर एका उपराष्ट्रपती पदाच्या माणसाकडनं राजीनामा घेणं ही भारतातल्या राज राजनीती
सर राजीनामे यापूर्वी राष्ट्रपती होण्याकरता दोघांनी दिले,
दिलेत हो, व्यंकटरामन आणि गिरी या दोघांनी.
हा, पण असं हा हा क क ले ले असे पहिलेच.
हां हां असं हकल हकललेले हे पहिले पहिले अगदी म्हणजे.
आता त्याच्यामध्ये मग चर्चा सुरू झाल्या. काँग्रेसना म्हणजे ज्यांनी त्यांच्या विरुद्ध नो कॉन्फिडन्स मोशन आणण्याच्या गोष्टी सहा महिन्यापूर्वी केल्या होत्या, त्या काँग्रेसला त्यांचा प्रचंड उमाळा आला आणि त्यांनी सांगितलं we are very much concerned about his health आणि त्यामुळे सरकारने याच्यावरती स्पष्टीकरण द्यावं, काय झालंय त्यांच्या तब्येतीला वगैरे असं.
हो. हम्म.
आणि जयराम रमेशपासून शशी थरूरपर्यंत सगळ्यांनी त्याच्यावरती एक काळजी व्यक्त केली. तर म्हटलं हे अचानक काय चाललंय मी काँग्रेसवाले. आणि त्याच्यात एक दिवसानंतर अर्णब गोस्वामींनी रिपब्लिकवरती एक गौप्यस्फोट केला प्रथम, की त्यांनी का राजीनामा दिला. मी थोडक्यात त्याचा एक गोषवारा आत्ता देतो. आणि तो गौप्यस्फोट जेव्हा अर्णबनी केला आणि तो ज्या पद्धतीने केला तर तेव्हा पण लक्षात आलं, आपण जे रेग्युलर फॉलो करतो राजकारण्यांना, माझ्या लगेच लक्षात आलं की हे अर्णबला दिलं गेलेलं आहे लिहून की तू हे कारण वाचून दाखव लोकांना की अशा अशा कारणामुळे हे केलेलं आहे. त्या अर्णबच्या ह्याच्यामध्ये गौप्यस्फोटामध्ये त्यांनी पूर्ण काळजी घेतली की मी जगदीप धनखडांना कसा व्हिलन बनवीन ह्या सगळ्याच ह्याच्यामुळे. आणि एक अतिशय नफट, एक अतिशय निर्लज्ज अशा माणसाला भारतीय जनता पार्टीने उपराष्ट्र राष्ट्रपती केलं आणि त्यांनी कसा मोदी आणि शहांच्या पाठीत खंजीर खुपसला वगैरे वगैरे असं त्यांनी ते पूर्ण चित्र त्यांनी रंगवलं.
हो.
आता अर्णबनी दिलेली कारणं आणि जी मीडियामध्ये आता फिरतायत ती प्रामुख्याने चार पाच कारणं आहेत, ती मी सांगतो.
हो हो. हम्म.
सगळ्यात पहिलं म्हणे धनखड म्हणत होते की मला पंतप्रधानप्रमाणे प्रोटोकॉल द्यायला हवा, म्हणजे जो पंतप्रधानांना तुम्ही प्रोटोकॉल देता तोच मला द्यायला पाहिजे, कारण की राष्ट्रपती हा देशातला नंबर एकचा नागरिक असला तर उपराष्ट्रपती हा नंबर दोनचा होतो आणि त्याच्यानंतर पंतप्रधान येतात, असं हे त्यांचं हे होतं.
हम्म.
आता हे कारण जर का असेल तर हे कारण त्यांच्यात बातचीत करून पण मिटवता येऊ शकतं, असं नाम हे कारण आहे.
हो हो
दुसरं म्हणे त्यांनी स्वतःसाठी एक परदेशात जातात, इकडे इकडे फिरतात, त्यासाठी एक खास विमान त्यांना असं अशी त्यांनी मागणी केली होती. तिसरं त्यांचं म्हणणं असं होतं की परदेशातनं जर का उपराष्ट्रपती लेवलची कोणी माणसं आली आणि ती फक्त येतात इथे आणि पंतप्रधानांना भेटतात, क्वचित राष्ट्रपतींना सुद्धा भेटून निघून जातात, तर मी उपराष्ट्रपती आहे, मला सुद्धा त्यांनी भेटलं पाहिजे, ह्या त्यांची मागणी होती, असं अर्णब गोस्वामींनी जे सांगितलं त्याच्यामध्ये.
हो.
चौथं, त्यांनी एस पी जीची सुरक्षा आपल्याला मिळावी अशी मागणी केली होती.
हो.
आणि ह्या व्यतिरिक्त जे अर्णबनी एक दोन कारणं सांगितली ती कारणं अशी की त्यांनी म्हणे चंद्राबाबू नायडूचे टी डी पीचे जे खासदार आहेत तर त्यांना एकत्र बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही मोदी सरकारचा पाठिंबा काढून घ्या, असं त्यांनी ते सांगितलं, असं हे म्हणतात, सूचित करतायत साधारणपणे अर्णब गोस्वामीच्या ह्याच्यामध्ये.
हम्म. अरे बापरे.
त्याचप्रमाणे संसदेमध्ये जो आपला संसद जे दूरध्वनी प्रक्षेपण होतं तर त्याचं ते संसद टी व्ही म्हणजे राज्यसभा टी व्ही हे करतं, ते सगळ्यांना फीड्स देतं.
तर त्या राज्यसभा टी व्हीवरती त्यांनी स्वतःची माणसं बसवली आणि मॅक्सिमम कव्हरेज मला मिळालं पाहिजे, मॅक्सिमम फुटेज मला मिळालं पाहिजे, अशी त्यांनी ती सोय करून घेतलेली स्वतःसाठी.
बापरे.
आता पण माझं काय म्हणणं, अच्छा, त्या व्यतिरिक्त त्यांनी काही वेळेला प्रोटोकॉल सोडून भाषणं केली. म्हणजे उदाहरणार्थ एक कार्यक्रम होता जिथे ते आणि कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान हे एका व्यासपीठावर होते. त्यावेळेला त्यांनी त्या आपल्या स्वतःच्या भाषणातनं पृथ्वी शिव शिवराज सिंग चौहान यांना सांगितलं की तुमचं सरकार शेतकऱ्यांसाठी काही विशेष करत नाही आहे.
हो, बगावत.
आणि त्यांनी बघा हां, तर त्या शेतकरी इथे मरतायत आणि त्या त्यांच्यासाठी सरकार काही करत नाही आहे. आणि त्या ह्याच्यावरती शिवराज सिंग चौहानांचा ती जर का व्हिडिओ क्लिप बघितली तर चेहऱ्यावरती आलेला राग हे स्पष्ट दिसतोय. आणि त्या व्यतिरिक्त आणखीन एक त्यांनी सांगितलं होतं की मला भारतीय जनता पार्टीतल्या काही लोकांकडून विरोध होतोय असं त्यांनी काही लोकांना बोललं होतं.
हो,
अच्छा, सरकारचं आता आक्षेप जो अर्णब गोस्वामींनी पोचवला आहे तो असा होता की हे सगळं हे पार्लमेंटमध्ये हे करत नव्हते, ते स्वतःच्या घरी लोकांना बोलवायचे. आणि त्याचा दाखला म्हणून त्यांनी एक लेटेस्ट त्यांनी राजीनामा द्यायच्या आदल्या दिवशीची क्लिप दाखवली, ज्यावेळेला अरविंद केजरीवाल त्यांना भेटायला गेले होते आणि ते आधी हसत खेळत त्यांची ती क्लिप बोलणी झाली, चहापान झालं वगैरे दाखवले. आणि शेवटी जाताना त्यांनी अतिशय मित्रत्वाप्रमाणे शेकहँड वगैरे करून त्यांना दारापर्यंत सोडायला गेले. आणि यांचं म्हणणं असं होतं की अरविंद केजरीवाल आज कोणी नाही आहेत, त्यांचं कुठे सरकार नाही आहे ना, ते एम पी एम पी हां पंजाबमध्ये आहे पण दिल्लीत नाही, आणि एम पीमध्ये ते एम पी पण नाही आहेत, म्हणजे मेंबर ऑफ पार्लमेंट पण नाही आहेत, तर त्यांना एवढं ह्यांनी बोलवायची यांना काही गरज नव्हती असं यांचं म्हणणं आहे.
पंजाबमध्ये आहे सरकार त्यांचं. नाही झाले अजून.
हे सगळं जर का आपण ऐकलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल,
की विद्रोह केलाच होता त्यांनी.
नाही विद्रोहाकडे ते चालले असावेत असं आपण जरी गृहीत धरलं तरी यातली कुठचीही गोष्ट त्यांच्याशी संवाद साधून सोडवता येणार नाही अशी एकही गोष्ट नाही आहे.
ओके.
म्हणजे उदाहरणार्थ त्यांना विमान द्यायचं की नाही हा प्रोटोकॉलचा विषय आहे, तर प्रो त्या पद्धतीने बोलणं करून त्यांना सोडवता आला असता.
सर, आपल्या इथे मुख्यमंत्र्यांबरोबर उपमुख्यमंत्र्यांनाही विमान हवं होतं, तर फडणवीसांनी दिली आता हेलिकॉप्टर्स दिली ना त्यांना, करता आलं
हो नाही, म्हणून हे बोलणी करून ते सॉर्ट आउट होईल. त्यांना आता उप उपराष्ट्रपतींनी यांना भेटायचं की नाही दुसऱ्या देशाच्या, हा पण प्रोटोकॉलचा विषय आहे, तर ते बोल करता आलं असतं.
प्रोटोकॉल.
दोन गोष्टी म्हणजे ज्या मी आता दिल्लीत असताना माझ्या
आता अर्णब संपला, आता दयानंद नेने सुरू झाले.
अर्णब गोस्वामी
हां,
दोन गोष्टी कळल्या, म्हणजे ज्याला म्हणतात की इंग्लिशमध्ये म्हणतात you should not cross the red line, मराठीमध्ये आपण म्हणतो मराठमोळ्याच्या भाषेमध्ये की तुम्ही लक्ष्मण रेषा ओलांडायची नसते.
बोला ना.
तर त्यांनी ही लक्ष्मण रेषा दोनदा ओलांडली. आणि जे म्हणतात ना की पापाचा घडा, शंभर पापं झाली की तो पापाचा घडा भरतो, शिशुपालाची जी कथा आहे.
शिशुपालाची. हां,
तर सगळ्यात पहिली गोष्ट, जी पहिली लक्ष्मण रेषा ओलांडली आणि जी लोकांना आता सांगितली जातीये की तुम्हाला माहिती आहे जस्टिस वर्मा दिल्लीतले होते, त्यांच्या घरी ते हां पैसे सा सापडले होते, तर त्यांच्या विरुद्ध महाअभियोग चालवायचा आणि त्यांना त्यांच्या पदापासून निष्कासित करायचं असा निर्णय सरकारमध्ये हां
हो. दीडशे कोटी. महाभियोग म्हणतात तो, महाभियोग
तर ते नक्की झालेलं होतं. आणि त्या पद्धतीचं एक बिल लोकसभेमध्ये इंट्रोड्यूस करायचं सरकारने पावलं पण उचलली होती. त्याच्यामध्ये त्यांना ज्युडिशियल रिफॉर्म्स जोडायचे होते, म्हणजे न्यायालयीन काय म्हणतो म्हणजे सुधार पद्धतीमध्ये सुधार सरकारला जोडायचे होते.
सुद्धा.
त्यामुळे ते बिल त्यांना ह्या अधिवेशनातच आणणार होते, फक्त थोडा त्या न्यायालयीन सुधार जोडत असल्यामुळे त्याला थोडा वेळ लागत होता. त्याच्यामध्ये काँग्रेसच्या पन्नास खासदारांनी, काँग्रेस आणि विरोधी पक्षातल्या, ते तसंच एक बिल त्यांच्याविरुद्ध इम्पीचमेंट करावी हे त्यांनी राज्यसभेमध्ये इंट्रोड्यूस केलं.
हां.
आणि ते इंट्रोड्यूस माझ्याकडे ते बिल आलेलं आहे विरोधी पक्षाचं, ह्या विषयावरती धनखडांचं त्यांच्या कारकिर्दीचं ते शेवटचं भाषण ठरलं की त्यांनी सांगितलं की माझ्याकडे असं असं बिल आलेलं आहे, असं बिल लोकसभेत येणार आहे का किंवा आलं आहे का याची मी चौकशी केली. जर का हे बिल लोकसभेमध्ये आणलं असतं आधी तर लोकसभेचं बिल ग्राह्य धरलं गेलं असतं, हे बिल ग्राह्य धरलं गेलं नसतं. जर का लोकसभेत आणि राज्यसभेत एकाच दिवशी दोन्ही बिलं जर का दाखल झाली तर मग चर्चा आणि विनिमय करून आणि दोघांमधलं कंटेंट काय ते बघून ते कुठचं बिल हे करावं असा कायदा आहे.
हो
पण जर का लोकसभेमध्ये तसं बिल दाखल केलं नसेल आणि राज्यसभेमध्ये तसं बिल एखादं आलं आणि ते जर का न्यायालयीन किंवा जे काय राज्यसभेचे निक निकष आणि नियम आहेत ते सगळे पाळून जर का दाखल केलं गेलं असेल तर ते बिल राज्यसभेने स्वीकृत केलं पाहिजे असा कायदा आहे. आणि त्यांनी घोषणा केली की मी हे विरोधी पक्षांनी दिलेलं बिल स्वीकृत करत आहे.
हो
याचा डायरेक्ट परिणाम काय झाला की सरकारचं लोकसभेतलं बिल बोंबललं आणि त्यांना जे काय ज्युडिशियल रिफॉर्म्स करायचे असतील त्या बिलाच्या अनुषंगाने ते बोंबलले. आणि मोठ्या त्याचं जर का इमेज बघायला गेलं तर त्याचं ह्या बिलाचं त्यांना इम्पीच तर होणार की नाही ते होतील, कारण की जर का विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष एकत्रितपणे ते बिल हे करणार असतील किंवा दोघांचा पाठिंबा असेल तर ते इम्पीच नक्की होतील, पण क्रेडिट कोणाला जाईल? विरोधी पक्षांना, म्हणजे राहुल गांधींना.
हो हो हो
आणि राहुल गांधी जे आत्ता बोलायला लागलेत भ्रष्टाचाराविरुद्ध वगैरे, तर त्यांच्या त्या याला खूप मोठा बळ मिळेल. तर सरकारने त्याचा अर्थ असा घेतला की जाणीवपूर्वक धनखडांनी आम्हाला चेकमेट केलंय
हो हो.
आणि ही त्यांनी रेड लाईन क्रॉस केली आहे ॲज फार ॲज त्यांचं पार्लमेंटरी लाईफ किंवा पार्लमेंटमधलं आयुष्य जे आहे त्याच्याबद्दल.
हां.
हे त्यांचं सगळ्यात पहिलं. आणि दुसरं, जी गोष्ट आधी घडलेली होती पण त्या गोष्टी खातर यांना काढण्याचं कारण मिळत नव्हतं, का जे कारण आता त्यांनी स्वतः दिलं ते इम्पीचमेंटचं बिल घेऊन, ते म्हणजे धनखड यांचे जे जावई आहेत ते रॉबर्ट वद्राचे बिझनेस पार्टनर आहेत असा एक मोठा खुलासा तिथे बाहेर आला आणि ती चर्चा दिल्लीमध्ये जोरात चालली आहे. आता त्यांची मी तुम्हाला माहिती देतो. धनखड यांचा भाऊ कुलदीप धनखड, ह्याला दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी. तो मुलगा त्यांच्यामध्ये वारला दुर्दैवाने. मुलगी जी आहे तिचं लग्न राहुल कसवाल नावाच्या कसवान नावाच्या माणसाशी झालं, जो खासदार आहे.
हं.
आता हा राहुल कसवान कोण आहे? तर राहुल कसवान हा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर चुरू राजस्थानमधलं एक कॉन्स्टिट्युएन्सी आहे लोकसभेची, तिथनं दोन वेळेला बीजेपीच्या तिकिटावर निवडून आलेला होता.
हो.
त्याचं तिकीट दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पार्टीनी कापलं, कारण की भारतीय जनता पार्टीकडे रिपोर्ट होते की याच्याविरुद्ध प्रचंड अँटी इन्कम्बन्सी आहे.
आणि वड्राचं पार्टनर हे नव्हतं त्यावेळेला.
नाही, तेव्हा नव्हतं आलेलं.
हं.
जसं यांनी तिकीट कापलं, कासवांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आणि काँग्रेसमध्ये त्याला प्रवेश देण्यामागे ह्यांचा हा धनखडांचा हात होता असं आता बाहेर येत आहे.
हो. धनखड.
नुसता प्रवेश नाही घेतला, तो निवडून आला काँग्रेसकडनं.
हो हो.
आणि मग लक्ष लोकांना आता माहिती पडली बाहेर की त्याचे आणि रॉबर्ट वद्राचे बिझनेस रिलेशन आहेत. राजस्थानमध्ये जे मोठे मोठे लँड डील्स होत आहेत त्या लँड डील्समध्ये ते दोघे पार्टनर आहेत.
हो.
आणि ही माहिती कशी बाहेर आली तर ईडीनी ज्या आत्ता गेल्या दोन महिन्यामध्ये ज्या रेड्स टाकल्या आहेत रॉबर्ट वद्रावरती, त्यातनं ही माहिती बाहेर आली.
वड्रावर. हो.
ह्याच्याबद्दल धनखडांना विचारलं गेलं असं म्हणतात आणि धनखडांनी त्यावेळेला असं उत्तर दिलं की मला काही कल्पना नाही, तो माझ्या भावाचा जावई आहे आणि त्यांचा काहीतरी बिझनेस आहे एवढं मला माहिती आहे, काय त्यांचं आहे ते मला माहीत नाही, असं म्हणून त्यांनी ते उत्तर टाळलं, जुजबी उत्तर दिलं.
टाळलं.
पण सगळ्यात मोठं कारण ते. दुसरं, त्यांचा बिझनेस लँड डील जे काय आहेत तर त्याचा ईडीकडे ती सगळी माहिती आहे, त्यामुळे आता एक्झॅक्टली त्याच्यावर जास्त भाष्य करणं सबज्युडीज असल्यामुळे थोडंसं धोक्याचं होईल. पण आज
नाही सर, ईडी हे काय सबज्युडिस नाही आहे, कोर्टात नाही.
ओके,
तुम्ही बोला बिंदास.
तर ते लोक असं म्हणतात की अनअकाउंटेड मनी ह्याच्या खात्यामध्ये दर महिन्याला जमा व्हायचा आणि तो सायझेबल पैसा असायचा जावयाच्या, आणि तो त्या दुसऱ्या जावयाकडनं यायचा, वड्राकडनं.
जावयाच्या. हो, वड्राकडून.
तर हे जे वड्रा अँगल आहे, तर त्या ह्याच्यामध्ये बी जे पीला असं वाटत होतं की आपण एकीकडे राहुल गांधी, सोनिया गांधी, गांधी पत्रा फॅमिली यांच्या विरुद्ध एवढं वॉर करतोय, त्यांच्या विरुद्ध ईडीची कारवाई चालू आहे आणि आपल्याच उपराष्ट्रपतीचा जावई जर का त्याचा पार्टनर असेल तर आप उद्या आपल्याला तोंड राहायचं नाही कुणाला बोलायला आणि दाखवायला.
वड्रा वॉर करतोय आणि हाच पार्टनर, हाच पार्टनर. हो हो हो.
तर हा मोठा त्यातला खरा कारण जे आहे
हे फारसं आलेलं नाही, आलेलं नाही.
अजूनपर्यंत कुठेही विषय झालेला नाही आहे, पण दिल्लीमध्ये याची आता चर्चा जोरात चालू आहे. त्यावेळेला हे माहिती असून सुद्धा धनखडांना बाहेर कसं करायचं यांना मार्ग मिळत नव्हता. जो मार्ग धनखडांनी स्वतः ते विरोधी पक्षाचं इम्पीचमेंटचं बिल जे होतं जस्टिस वर्माचं ते ॲक्सेप्ट करून भारतीय जनता पार्टीला दिलं, हे घ्या कारण काढा मला, आणि त्यांना काढण्यात आलं.
निमित्त दिलं. हम्म, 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 हम्म. आता त्या बिलाचं काय झालंय पुढे?
ते बिल त्यांनी ॲडमिट केलंय राज्यसभेमध्ये.
पण मग लोकसभेच्या बिलाचं काय?
आता ते बिलावर नाही, लोकसभेचं बिल बोंबललं आता, कारण की राज्यसभेत ते बिल ॲडमिट झाल्यावरती similar bill cannot be brought in Lok Sabha.
हो हो पण मग आता संघर्षच आहे परत.
आता नवा उपराष्ट्रपती येईल,
आता नवा राष्ट्रपती जो येईल, उपराष्ट्रपती, त्याला ठरवायला लागेल, मग तो रिजेक्ट करू शकेल.
नाही तो ॲडमिट केल्यानंतर रिजेक्ट कसं करणार? मग काहीतरी कारण काढून त्यांना रिजेक्ट करायला लागेल, टेक्निकल पॉईंट काहीतरी शोधायला लागेल त्याच्यामध्ये.
हा,
पण ह्यांनी सांगितलंय की मी हे सगळे टेक्निकल पॉईंट वगैरे बघून मग ॲडमिट करतोय, भूत मारून गेलाय तो जाताना.
त्याने बूच मारून गेलाय. मित्रांनो, खरंच दयानंद नेने यांचा दिल्ली दौरा जबरदस्त यशस्वी. आणखीनही काही गौप्यस्फोट आहेत, पण याच्याशी रिलेटेड ते नसल्यामुळे आज आपण ते घेत नाही आहोत. सर, काय नाही, अनिल थत्ते गौप्यस्फोट करण्याबद्दल प्रसिद्ध होते, आता तुम्ही पण व्हायला लागलात. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.